विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालय नांदेड येथे नांदेडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठजी भोसीकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजयजी पेरके व डॉक्टर कुलदीप अंकुशे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विवेकानंद समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत दुगाने यांच्या अध्यक्षतेखाली श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक जिल्हा सामान्य रुग्णालय नांदेड व जिल्हा विधी प्राधिकरण नांदेडतर्फे एड्स जनजागृतीवर रांगोळी, पोस्टर स्पर्धा व कायदेविषयक शिबिर आयोजित केले होते. जिल्हा सचिव व न्यायाधीश आदरणीय दलजीत कौर जज यांनी पोस्को, महिला व बालकांना कायद्याची सरकारकडून मिळणारी सुविधा व कायद्यावर मार्गदर्शन केले. तसेच विधी अधिकारी ॲडव्होकेट कल्याणी कुलकर्णी यांनी विशाखा समितीबद्दल उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना भारतातील कायद्याचे विस्तृत मार्गदर्शन केले व समुपदेशक माधव वायवळे यांनी H I V, H B S A G, H C V, S T D, S T I व टी बी संदर्भात समुपदेशन केले. नंतर इच्छुक विद्यार्थ्यांची माधव आलापुरे यांनी तपासणी केली. यावेळी रांगोळी व पोस्टर स्पर्धेचे परीक्षण करून पहिला, दुसरा व तिसरा विजेता पद न्यायाधीश दलजीत कौर जज यांनी घोषित केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत दुगाने, समाजकार्य विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक धम्मा डोंगरे, पत्रकारिता विभाग प्रमुख प्राध्यापक महाजन, प्राध्यापक कनाके तसेच मौलाना आझाद ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य मेहमूद सर, बदरुद्दीन सर यांनी मोलाचे सहकार्य केले.
लक्ष्मण देशमुख यांनी अ, रांगोळी स्पर्धेमध्ये तिसरं प्राईज जिंकलेलं आहे. कोण आहे? उभं राहा. तर याचा सन्मान आपण करायचा आहे. त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धेमध्ये दुसरं जे स्पर्धक आहे, म्हणजे दुसरं जे विजेतेपद निवडलेलं आहे ते म्हणजे पूजा कांबळे. पूजा कांबळे आणि रांगोळीमध्ये तिसरं पहिलं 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 जे पद आहे ते म्हणजे तन्मय मोरे. कॉन्फिडन्स म्हणजे थांबा, थांबा, थांबा. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्याला कॉन्फिडन्स होतं, म्हणजे त्याचा पहिला मिळेल म्हणून त्याला. तर पोस्टर स्पर्धेमध्ये मी काय करणार आता, फर्स्ट सेकंड थर्ड सांगणार आहे. पोस्टर स्पर्धेमध्ये पहिलं जे म्हणजे हे आहे पारितोषिक ते तन्मय मोरेलाच मिळाले आणि दुसरं सुशीला कापुरे, सुशीला कापुरे यांना पोस्टर स्पर्धेमध्ये दुसरं पद मिळालेलं आहे. आणि तिसरं सम्राट हटकर, सम्राट हटकर यांना.